नमस्कार मित्रांनो, वादाची मशाल पेटली, अनेकांचा ठाकरे सेनेला जय महाराष्ट्र. काय ही बातमी आपण संपूर्ण या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. शिवसेनेतील फुटीनंतर जिल्ह्यात पक्षाच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला असताना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर जिल्हा प्रमुख पदावरील रविकिरण इगवले यांच्या निवडीने ठाकरे सेनेतील खदखद उफाळून आले आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर जिल्ह्यात उरलेले ठाकरे सेनेत छुपे दोन गट होते, पण आता निवडीवरून या दोन्ही गटातील मतभेदही चव्हाट्यावर आले आहेत. यातून पक्षाची भविष्यातील वाटचाल धोकादायक बनण्याची शक्यता आहे. मुळात पक्ष कोणताही असो, त्यात दोन गटातील वाद नवा नाही. शिवसेना ही त्याला अपवाद नव्हती. निवडणूक असो या कोणताही आंदोलन, त्याची सुरुवात कोल्हापुरातूनच करायची प्रथा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी सुरुवात केली गेली. गेले अनेक वर्ष हा प्रघात सुरू होता, पण यश जेमतेम किंवा कधीच मिळालं नाहीत अशी स्थिती होती. म्हणून कधी शिवसेना थांबली नाही आणि निवडणूक लढवणं सोडून दिलं नाही. त्याचं फळ 2014च्या विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यातील 10 पैकी 6 आमदारांच्या विजयानं मिळालं. मात्र शिवसेनेच्या स्थापनापासून जिल्ह्यात दोन गट हे ठरलेले आहेत. पूर्वी माजी आमदार सुरेश साळोखे विरुद्ध तत्कालीन जिल्हा प्रमुख दिवंगत रामभाऊ चव्हाण यांच्यापासून ते अलीकडे आमदार राजेश क्षीरसागर विरुद्ध तत्कालीन जिल्हा प्रमुख संजय पवार यांच्यापर्यंत हा वाद सुरूच होता. आता श्री इगवले यांच्या निवडणुकीनंतर पक्षांतर्गत उमटलेल्या प्रतिक्रियेवरून आजही वाद सुरूच असल्याचं पुढे आलं आहे. पक्षात अनेक निष्ठावंत असताना इगवले यांची निवड केली गेली, हा सर्वांना पडलेला प्रश्न आहे. इगवले यांच्या राजकीय प्रवासही शेतकरी कामगार पक्ष, माजी आमदार महादेव महाडिक यांची ताराराणी आघाडी, काँग्रेस व शिवसेना असाच राहिला आहे. त्यातही शिवसेनेतील त्यांचा प्रवेश हा अलीकडच्या 4 ते 5 वर्षातील आहे. या उलट पक्षासाठी अनेकदा रस्त्यावर उतरलेल्या आंदोलनाच्या माध्यमातून स्वतःवर गुन्हे नोंदवून घेतलेले, पक्षवाढीसाठी झटलेले अनेक कार्यकर्ते असताना इगवले यांच्या निवडीवरून खदखद सुरू झाले आहेत. सुरुवातीला या पदासाठी हर्षल सुर्वे यांचं नाव निश्चित झालं होतं. त्यांना अभिनंदनाचे फोनही आले, पण एका रात्रीत नाव बदलून इगवले यांची निवड केल्याचे सुर्वे यांच्यासह पक्षातील संजय पवार, विजय देवगणेसह काही प्रमुख नेतेही नाराज झाले आहेत. ऐन निवडणुकीच्या तोंडावर निर्माण झालेले ही नाराजगी पक्षासाठी घातक ठरू शकते. पक्ष नेतृत्वाचे मात्र याकडे दुर्लक्ष केल्याचे चित्र निर्माण होत आहे. इगवले यांच्या निवडीवरून सुर्वे वगळता इतरांनी मौन पाळले आहेत. संजय पवार हे सोमवारी आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत. तर शहर अध्यक्ष सुनील मोदी हे अमेरिकेला गेल्याने ते या घडामोडीपासून दूर आहेत. मात्र कालपासून पक्षांतर्गत प्रचंड नाराजगीचा सूर ऐकायला मिळत आहे. त्यातून काही प्रमुख पदाधिकारी ठाकरे सेनेला जय महाराष्ट्र करण्याच्या तयारीत असल्याचं दिसत आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.